आपण कोणतेही पदार्थ बनवले की ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आपल्याला सवय असते, कारण अनेकांना असं वाटतं की फ्रीजमध्ये कोणताही पदार्थ ठेवला तर तो अगदी फ्रेश राहतो. म्हणून आपण भाज्या, अर्धवट राहिलेली फळं, डेअरी प्रोडक्ट, बेकरी प्रोडक्ट, शिजवलेले अन्न पदार्थ आणि असे अजून बरेच पदार्थ आहेत ते आपण नेहमीच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. पण हेच पदार्थ जर योग्य पद्धतीने स्टोअर नाही केले तर या पदार्थांमध्ये विष तयार होण्याची शक्यता असते आणि हे आपल्या शरीरासाठी खूप घातक ठरू शकतं. आज आपण अशा काही खाद्यपदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना फ्रीजमध्ये ठेवणं योग्य नसतं, कारण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांच्या गुणधर्मांमध्ये बदल होतो आणि ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अनेकांना सवय असते कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवायची. जर तुम्ही सुद्धा कांदा फ्रीजमध्ये ठेवताय तर आर्द्रतेमुळे त्याला बुरशी लागते आणि असा बुरशीयुक्त कांदा तुम्ही खाल्ला तर विषबाधा होऊ शकते. कापलेला कांदा हा फार लवकर खराब होतो, त्यामध्ये बॅक्टेरिया लवकर वाढू लागतात आणि ऑक्सिडाइज झाल्यानंतर आपल्या शरीरासाठी तो हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. ठेवल्यास तुम्ही एखाद्या सीलबंद डब्यामध्ये ठेवू शकता. शिजवलेला भात. शिजवलेला भात रात्री फ्रीजमध्ये ठेवून सकाळी ते गरम करून किंवा त्याला फोडणी देऊन पुन्हा खाण्याची सवय सगळ्यांनाच असते, परंतु तज्ज्ञांच्या मते शिजवलेला भात पुन्हा गरम करून खाल्ल्यास शरीरातील टॉक्सिन्स वाढतात. कच्च्या तांदळात बॅसिलस सेरियस नावाचे बॅक्टेरिया असतात. हे बॅक्टेरिया तांदूळ शिजवल्यावरही जिवंत राहतात. तुम्ही एकदा शिजवलेला भात पुन्हा केवळ एकदाच गरम करू शकता. एकापेक्षा जास्त वेळा हा भात गरम केल्यास शरीरासाठी हानिकारक ठरतं. तांदूळ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्याने भांड्यांच्या तळाशी बुरशी निर्माण होते, ज्यामुळे पचनक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतात. नेक्स्ट म्हणजे लसूण. अनेकांना लसूण सोलणं हे त्रासदायक काम वाटत असतं, म्हणून बरेच लोक लसूण आधीच सोलून ठेवतात आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतात, जेणेकरून जेव्हा गरज असेल तेव्हा त्याचा थेट वापर करता येईल. पण सोललेला लसूण फ्रीजमध्ये जास्त काळ ठेवल्यास त्यात क्लॉस्ट्रिडियम बोट्युलिन सारखे बॅक्टेरिया वाढू शकतात, ज्यामुळे अन्नातून विषबाधा होऊ शकते. जर तुम्हाला सोललेले लसूण जास्त काळ साठवायचे असतील तर सोललेल्या लसणाची पेस्ट बनवा किंवा तेलात बुडवून फ्रीजमध्ये ठेवणं ही पद्धत सर्वात सोपी आहे. नेक्स्ट म्हणजे टोमॅटो हा आपल्या प्रत्येकाच्या घरात फ्रीजमध्येच दिसतो, पण ते चुकीचं आहे. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याची चव खराब होऊ शकते. थंड तापमानामुळे टोमॅटोमधील एन्झाईम्स पेशी सक्रिय राहत नाहीत, ज्यामुळे टोमॅटो मऊ होतात. त्यासोबत टोमॅटोचा पोत देखील खराब होतो. फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवल्याने टोमॅटिन ग्लायकोअल्काइड्स तयार होतात, जे शरीरासाठी हानिकारक असतात. असे टोमॅटो खाल्ल्याने आतड्याला सूज, मळमळ, उलट्या आणि जुलाब होऊ शकतात. हे यकृत आणि मूत्रपिंडासाठी देखील खूप वाईट आहे. त्यामुळे टोमॅटो नेहमी रूम टेम्परेचरलाच ठेवावेत. तर शक्यतो हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणं टाळा किंवा वेळ आलीच तर ते योग्य प्रकारे स्टोअर करून ठेवा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.